एक मराठा कोण म्हणता घेणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
मराठा आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून केवळ पुरुष जे आहेत ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून मुंबईमध्ये दाखल झाले होते, परंतु आता मोठ्या संख्येने महिला देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. अशाच काही महिला आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय नाव आपलं?
ज्योती, सौज्योती सायंबर, बीड जिल्ह्यातून.
कुठून आलात? बर, कशासाठी आलात? काय मागणी आहे तुमची?
काही नाही, आमच्या भावाला एकच मागणी, आमच्या लेकरा बाळांना आरक्षण द्या. 1500 रुपये दिलेत, 1500 रुपयात काय होत नाही. 1500 रुपये तर तुम्ही चहा पाण्याला वापरता फक्त. एक टाइम तर चहा तुमचा 1500 रुपयाला आहे. मग आम्ही त्यात मुलांचं शिक्षण कसं करायचं? तुम्ही लाडक्या बहिणी म्हणतात ना, लाडक्या बहिणी मामा हट्ट पुरवणार असतो, मग आमच्या मुलांचे हट्ट पुरव ना तू. तू मामा आहेस ना.
शिंदे मामाने पुरवले की पण
शिंदे मामा काय पुरवलं? शिंदे मामाने काय काय इलेक्शनच्या टायमाला आम्हाला ते खुळखुळ दाखवलं, हे बघा आहे तुम्हाला ते ते आरक्षण, ते काय आम्हाला ते नकोय.
गेल्या वेळी दिलं ना आरक्षण?
ते कशाला, ते काय आज आमचा manoj jarange दादा बोलते ते झालंच पाहिजे कसल्याही परिस्थितीत. आम्हाला आरक्षण हे भेटलंच पाहिजे आमच्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी पाहिजे आम्हाला.
2-3 दिवस महिला नव्हत्या, आज तुम्ही आलेला आहात. आणखीन किती महिला येत आहेत या मुंबईमध्ये?
तुम्ही फक्त बघा, एकदा फक्त महिलांना आम्ही बोलवलं पाहिजे. इथं मुंबईत नाही मोठी बाढ आली तर तिथून पुढं बोला तुम्ही. फक्त एकदा फक्त मराठा समाज बघा, आम्ही फक्त घरातला एक एकच माणूस, गावातला 15च माणूस आलेला इथं, त्यापुढे आम्ही लावलेलं नाही, आम्ही शांततेत करतोय. एकदा जर नाही दिलं तर तुम्ही बघा महाप्रलय कसलाय, महाप्रलयच येणार मुंबईत. 4 दिवस
सरकार अजून द्यायला तयार नाही आहे ना, पण सरकार म्हणते की आम्हाला वेळ पाहिजे, आम्हाला अभ्यास करायचा आहे.
किती वेळ पाहिजे? वेळ कशाला? एका रात्रीत तुम्ही सगळं सिस्टीम बदलू शकता, एका रात्रीत तुम्ही नोटा बंद करू शकता, तुम्ही एका रात्रीत आरक्षण देऊ शकत नाही. तर 2 वर्ष झाले ते काय होत, 2 वर्ष सोडा हो, ते इलेक्शन आलं ना तोंडावर म्हणून होतं ते. ते नाही आता इलेक्शनला पैसा गेलेला आहे त्यांचा, गरीब झाली आहे सरकार, अरे पैसे वसूल करायचे काम येतं, दुसरं काहीच त्यांचं काम नाहीये. मराठी या शांततेत का मुंबई दाखल झालेला आहे, पण आक्रमक पवित्रा हा पहिला सरकारनेच घेतलेला. त्यांनी का टॉयलेट बंद केले, का त्यांनी हॉटेल्स बंद केले, त्यांच्या पाण्याची पोटा पाण्याची सोय बघायची ना त्यांनी का केली नाही? हा त्यांचा आक्रमक पवित्रा पहिल्यांदा झाला, मराठा समाजाने घेतलेला नाही आणि तो अजूनही काही बोलत नाही, शांततेतच आहे. पण जर तुम्हाला जास्तच काही बोलायचं असेल तर मराठा समाज तुम्हाला दाखवून देईन काय करू शकतो ती.
त्यामुळे पोलिसांनी नोटीस बजावली आहे. पोलीस म्हणतात की दुपारपर्यंत म्हणजे 3-4 वाजेपर्यंत सर्व आझाद मैदान जे आहे ते रिकामं करायला सांगितलंय.
3-4 वाजेपर्यंत आझाद मैदान रिकामं करायला, बाकी मराठ्यांनी जायचं कुठं? तुम्ही आरक्षण द्या 3-4 वाजेपर्यंत, 3 वाजता आरक्षण द्या, 4 वाजेपर्यंत अख्खी मुंबई मोकळी दिसन तुम्हाला, एक तासात मोकळी दिसन. लाख मराठा मराठा.
नाही, पण अजून म्हणजे प्रश्न तोच आहे की सरकार का देत नाहीये? सरकारना असं वाटत नाहीये का हे आपले वोटर आहेत, त्यांना खुश केलं पाहिजे, जसं जसं विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर केलं असं तुम्ही म्हणताय?
सरकारला आता 5 वर्ष कशाचीही गरज नाही, काहीही घेणं देणं नाहीये त्यांना आता 5 वर्ष. पुन्हा इलेक्शन आलं ना, अगोदर लाडकी बहीण योजना आणलीच त्यांनी, परत इलेक्शन आलं परत लाडकी भाऊ योजना आणतात, काय सांगता येतंय? त्यांचा काही भरोसा नाही. ते कुपन राशन वाटतात ना, त्याच्याबरोबर 2-2 साड्या सोडून देते, हायतच काही बसलेले ते तेच सोडून मग काय झाले मोकळे. इलेक्शन संपलं, जिंकले की झाले मोकळे, परत परत तुम्ही कोण आम्ही कोण अशी गत झाली होईन त्यांची. परत ते विचारणार नाही तर. पण जर मराठी माणसाने विचार केला तर परतच्या मतदानाला तुम्हाला रिकामं मतदान झालेलं दिसेल, एकही मतदान केंद्रावर कोणीही मराठा नसेल जर आज आमची मागणी पूर्ण केली नाही तर.
जरांगे, manoj jarange असं देखील म्हणालेले आहेत की हवं तर आम्हाला जेलमध्ये टाका, परंतु आम्ही इथून जाणार नाही आणि जेलमध्ये जाऊन देखील आम्ही उपोषण करणार. काय तुम्ही जेलमध्ये जायला महिला म्हणून तयार आहात का?
हो, मी तयार, दादांसाठी तयार. दादा आपल्यासाठी एवढं करू शकते, मी करू शकत नाही दादांसाठी? चला इथं जीव देते मी, बोला काय का, मी माझ्या लेकरासाठी देऊ शकते जीव, बाकी देऊ शकतात का? फडणवीस मामा लाडका बहीण म्हणतो ना, मग तू हो लाडका मामा आमच्या मुलाबाळांचा, तू तुझ्या सख्याच बहिणीचा आहे का? तोंडाने बोलतो त्याचा काहीच नाही, तुझ्या शब्दाचा काही मानपान नाही. तू बोल, तू बोल, आमच्या लेकराबाईंचे हट्ट पुरव, त्यांना बाकी कसलाही हट्ट नकोय, तुझ्या घरी बोलू नको त्यांना, 2000चे 3000चे कपडे पण नकोय, ते 500 रुपयाचे 200 रुपयाचे कपडे घालते त्यात सुखी आहेत. त्यांना फक्त त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आरक्षण हे पाहिजेच, बाकी काहीही नकोय आम्हाला आणि आमच्या मुलाबाळांना सुद्धा.